नमस्कार श्रोते हो, आज आपण या व्हिडिओमध्ये 2024 हे नवीन वर्ष आपल्या राशीनुसार कसं असेल हे सांगणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. चला तर मग माहिती देण्यास सुरुवात करूयात. मेष रास. राशी भविष्यानुसार मेष राशीसाठी 2024 हे वर्ष अनेक प्रकारे चांगले असणार आहे. तरी आपण असे म्हणू शकतो की आपल्याला आपल्या आरोग्याची काही प्रमाणात विशेष काळजी घ्यावी लागेल. वर्षाच्या सुरुवातीला गुरुग्रह तुमच्या राशीत असेल, त्यामुळे तुम्ही शिक्षणासोबतच सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग घ्याल. 1 मे 2024पासून बृहस्पतीच्या राशीत होणारा बदलही तुमच्यासाठी शुभ राहील. यावेळी तुम्हाला कुटुंबातील सदस्यांचे पूर्ण सहकार्य मिळेल. काही काळापासून सुरू असलेले मतभेद आता मिटतील. 2024मध्ये गुरु तुम्हाला खूप लाभ देणार आहेत. तुम्ही पैसा कमावण्यासोबतच पैसे टिकूनसुद्धा ठेवाल आणि वर्षाअखेरीस तुम्ही खूप बचत करू शकाल. मात्र यावर्षी शनीची तिसरी राशी तुमच्या उत्पन्नावर राहील. बरं, हे तुमच्यासाठी शुभ ठरणार आहे, कारण तुम्ही जितके कष्ट कराल तितके तुमचे उत्पन्न वाढेल. 29 जून 2024 ते 15 नोव्हेंबर 2024 या कालावधीत शनी मागे राहील. या काळात तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये काही चढ उतारांचा सामना करावा लागेल. 2024 या वर्षी कुंडलीनुसार राहू तुमच्या राशीच्या 12व्या भागात असेल. जर तुम्हाला परदेशात जायचं असेल तर तुम्ही 2024मध्ये त्याची तयारी सुरू करू शकता. परदेशाशी संबंधित कामातही तुम्हाला यश मिळू शकते. नोकरी करणाऱ्यासाठी सहाव्या घरातील केतू हस्तांतरणाची शक्यता निर्माण करू शकतो. 2024 हे वर्ष नोकरी आणि व्यवसायाच्या दृष्टीने चांगले आहे. श्रोते हो, उद्याची चिंता करू नका. फक्त कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींच्या कृपेने येणारा प्रत्येक दिवस तुमच्यासाठी आनंददायी नक्कीच जाईल. हे वर्ष तुमच्या प्रगतीचे वर्ष म्हणता येईल, कारण गेल्या वर्षातील बहुतांश काल राहू तुमच्या राशीत होता आणि त्यामुळे तुम्हाला अनेक प्रकारच्या गुंतागुंतांना सामोरे जावे लागत होते. एकंदरीत हे वर्ष तुमच्यासाठी फलदायी आहे. ते अधिक चांगले करण्यासाठी पुढील काही उपाय केले जाऊ शकतात. तुमच्या वाढदिवशी रुद्राभिषेक पूजा करा. एखाद्या विशिष्ट तीर्थक्षेत्रावर हनुमानाची पूजा करा.
3 वर्षातील प्रत्येक शुभ मुहूर्तावर दुर्गा सप्तशती पूजा करून नोकरी आणि व्यवसायात प्रगती करा. वृषभ रास राशीभविष्य 2024 नुसार वृषभ राशीच्या लोकांना नवीन वर्षात कामाच्या ठिकाण आणि आर्थिक क्षेत्रात लाभासोबत चांगले आरोग्य मिळेल. परंतु हा लाभ मिळण्यासाठी त्यांना पहिल्या 4 महिन्यात थोडा संघर्ष करावा लागेल. 1 मेपासून परिस्थिती सुधारण्यास सुरुवात होईल आणि हळूहळू हे वर्ष तुमच्यासाठी सर्वोत्तम संधी घेऊन येईल. राशी भविष्य 2024 नुसार या वर्षात बृहस्पती तुम्हाला खूप लाभ देणार आहे. 1 मेपासून गुरु तुमच्या राशीत असेल. ही तुमच्यासाठी बदलाची वेळ आहे आणि जे कारण तुम्हाला काही काळ त्रास देत होते ते आता दूर होईल. तुमचे आरोग्य चांगले राहील आणि तुम्ही खाण्यापिण्याचे शौकीन व्हाल. परंतु गृहग्रहापासून तुम्ही लठ्ठपणाचे बळी ठरू नका हे लक्षात ठेवा. राहू हे वर्षभर तुमच्या 11व्या भावात राहील. तुम्हाला एकापेक्षा जास्त ठिकाणाहून उत्पन्न मिळू शकेल. वृषभ राशी भविष्य 2024 नुसार यावर्षी शनी तुम्हाला थोडे कष्ट करण्यास सांगत आहे. शनी वर्षभर तुमच्यासाठी 10व्या भागात राहील. याचा सरळ अर्थ असा की तुम्ही संयम राखून तुमचे काम पुढे जावे. पुढे शक्य असल्यास यावर्षी नोकरी बदलण्यात घाई करू नका. बरेच वेळा तुम्हाला असे वाटेल की तुमच्या करिअरचा वेग थोडा संथ आहे, पण लक्षात ठेवा की या संथ गतीने कासवाने शर्यत जिंकली. नोकरीच्या बाबतीत तुम्हाला 29 जून 2024 ते 15 नोव्हेंबर 2024 या कालावधीत विशेष काळजी घ्यावी लागेल. प्रेमाबद्दल बोलायचे झाल्यास 2024ची कुंडली सांगते की तुम्ही थोडे गोंधळलेले असाल. अनेक वेळा तुम्हाला असं वाटत असेल की तुमचं नातं प्रगती करत नाही, पण तसं नाही. राहूची दृष्टी आणि केतूच्या उपस्थितीमुळे हा त्रास कायम राहील, पण संयमाने वेळ घालवा. उपाय: यावर्षी पितरांचा आशीर्वाद घ्या आणि त्यासाठी पितृदोष किंवा पितृतर्पण पूजा करा. शुक्रपूजन करून लव्ह लाईफचा आनंद लुटत राहा. देवी सरस्वतीची पूजा करा आणि बृहस्पतीच्या शांतीपूजेमध्ये सहभागी व्हा. मिथुन रास. मिथुन वार्षिक राशी भविष्य 2024 नुसार हे वर्ष तुमच्यासाठी संमिश्र असणार आहे. कधी तुम्ही गोंधळून जाल तर कधी खूप आनंदी व्हाल. वर्षभरात शनीची तिसरी राशी तुमच्या उत्पन्नाच्या घरावर पडेल. यामुळे तुमचे उत्पन्न सुधारेल आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही बचत करण्याचा विचार करत असाल. बहुतेक पैसे तुमच्या प्रवासावर खर्च होतील. वर्षाच्या सुरुवातीला गुरु तुम्हाला प्रगतीच्या मोठ्या शक्यता देत आहे.
तुम्हाला नोकरीत प्रगती, उच्च शिक्षणाच्या संधी, प्रेम जीवनात संतुलन हे सर्व मेपर्यंत सहज मिळेल. यानंतर तुम्हाला या गोष्टीमध्ये थोडा संघर्ष करावा लागेल. राशी भविष्य 2024 तुम्हाला करिअरच्या बाबतीत फार मोठे निर्णय न घेण्याचे आवाहन करत आहे. अचानक रागाच्या भरात नोकरी सोडून नका. तुम्ही स्वतःसाठी तसेच तुमच्या पालकांसाठी वेळोवेळी डॉक्टरांचा सल्ला घेत राहा, हे तुमच्यासाठी चांगले राहील. परदेशाशी संबंधित कोणतेही काम करणाऱ्यांना म्हणजेच आयात निर्यातीसाठी मे नंतरचा काळ खूप चांगला असेल. राशी भविष्य 2024नुसार सप्टेंबर ते ऑक्टोबरचा काळ मिथुन राशीच्या लोकांसाठी व्यावसायिक बाबतीतही चांगला राहील. राहू केतू शांत ठेवा आणि करिअरमध्ये लाभ मिळवा. विष्णुपूजा, लक्ष्मीपूजन किंवा गुरुपूजा आर्थिक प्रगतीचा मार्ग खुला करेल. एखाद्या तीर्थस्थानावर शनिदेवाची पूजा करत राहा, यामुळे नशीब तुमच्या अनुकूल राहण्यास मदत होईल. कर्क रास राशी भविष्य 2024 या जलघटकासाठी अनेक चांगल्या संधी आणि फायदे घेऊन आले आहेत. गेल्या वर्षी जो गोंधळ होता तो यंदा कमी होईल. वर्षाच्या सुरुवातीला गुरु तुमच्या 10व्या भागात असेल. तुमच्या करिअरमध्ये तुम्ही विचार करत असलेला कोणताही बदल यावेळी होऊ शकतो. मे नंतर गुरु तुमच्या राशीच्या 11व्या घरात राहील. हा काळ तुमच्यासाठी खूप चांगला असणार आहे. तुम्हाला अनेक ठिकाणाहून उत्पन्न मिळेल. गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या लाईफमधील मतभेदही यावेळी दूर होतील. राहू आणि केतू देखील यावर्षी तुम्हाला लाभ देणार आहेत. यावर्षी तुम्ही खूप प्रवास कराल. राहूमुळे काही धार्मिक असू शकतात, काही पर्यटनासाठी असू शकतात किंवा काही लांब पल्ल्याच्या ऑफिस किंवा व्यावसायिक सहलीसाठी असू शकतात. राहू 9व्या घरात असेल, त्यामुळे या वर्षभर नशिबावर अवलंबून राहू नका. कठोर परिश्रम करा, कारण बृहस्पती तुम्हाला तेच करण्याची प्रेरणा देत आहेत. कर्क राशी भविष्य 2024नुसार या वर्षात शनी तुमच्या राशीच्या 8व्या भागात राहील, त्यामुळे तुम्ही कोणतेही काम करताना संयम गमावू नका. लांब पल्ल्याचा प्रवासात स्वतः कार किंवा कोणतेही वाहन चालवू नका. कोणतेही किरकोळ आजार असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्यावा आणि कुटुंबातील ज्येष्ठांचा आदर राखावा. घरातील ज्येष्ठांचे म्हणणे ऐका. 29 जूनपासून आठवा शनी प्रतिगामी होऊ शकतो आणि तुम्हाला अधिक प्रतिकूल परिणाम देऊ शकतो.
एकच उपाय आहे की काम करा, धीर धरा. यावर्षी तुमची आर्थिक स्थिती चांगली असेल आणि तुमच्या संपत्तीतही वाढ होत राहील. परंतु तुम्ही घराचे नूतनीकरण किंवा कामदुरुस्ती किंवा अनावश्यक गोष्टींच्या खरेदीवर खूप पैसा खर्च करू शकता. वेळोवेळी शनिदेवाची पूजा करत राहा. यामुळे मनातील अनावश्यक भीती आणि गोंधळ दूर होईल. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी गुरुग्रह शांती, विष्णू किंवा लक्ष्मी यज्ञात सहभागी व्हा. माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.